कुंभ राशी मेच्या शेवटच्या आठवड्यात नशिबात एक रहस्यमय वळण येणार, सावध रहा. मे महिना संपत येणार आहे तेव्हा कुंभ राशीसाठी या महिन्याचा शेवट म्हणजे एका नव्या गूढ आणि नशिबी वळणाची सुरुवात आहे. जेव्हा संपूर्ण आकाशमंडळात ग्रहांची विचित्र हालचाल घडते तेव्हा कुंभ राशीच्या नशिबात असं काही वळण येतं ज्याने आयुष्याचा परिणाम बदलून जातं. या आठवड्यातील प्रत्येक दिवस काही ना काही संकेत देतोय, काही स्पष्ट, काही धूसर, तर काही प्रेरणादायक आणि तर काही धक्कादायक. चला तर मग कुंभ राशीच्या जीवनात मे दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात नेमकं काय घडणार आहे याचा सखोल आणि गूढ अभ्यास करूयात. तेवीस मे गुरु वक्री होतो. कुंभ राशीच्या नवम भावात गुरुची ही वक्रिता भाग्याच्या दारात अनिश्चिततेचे अनिश्चिततेचे वारे घेऊन येते. पूर्वीचे ठरवलेले निर्णय डळमळीत होतील, पण गुरुचा वक्रीपणा आध्यात्मिक जागृतीचे संकेतही देतो. चोवीस मेला चंद्र आणि केतूची युती तृतीय भावात म्हणजेच भावनिक उलथापालथ, कुणीतरी जवळचा व्यक्ती अचानक शत्रू बनू शकतो. मानसिक अस्थिरता वाढते, पण त्याच वेळी अंतःकरणात नवे उत्तर शोधण्याची क्षमता जागृत होते. पंचवीस मेला मंगळ, शनी आणि राहू त्रिकोणात येतील. हे एक अत्यंत धोकादायक आणि निर्णायक ग्रहयोग आहे. कुंभ राशीला एखाद्या मोठ्या सत्याचा, फसवणुकीचा किंवा धोका असलेल्या योजनेचा उलगडा होण्याची शक्यता आहे. सव्वीस ते अठ्ठावीस मेला चंद्र कुंभ राशीत जातो. भावनिक उफाळा, आत्मविश्लेषण आणि एक तीव्र अंतर्गत परिवर्तन सुरू होतं. काही कुंभ राशीच्या जातकांना रात्री स्वप्नात पूर्वजांचे किंवा अनोळखी गूढ संकेत मिळू शकतात. आणि एकोणतीस मेला शुक्र द्वादश भावात जातात. प्रेम संबंधांमुळे भ्रम, गोंधळ, जुने प्रेमसंबंध परत येऊ शकतात, पण सावध राहा, तेच जुनं दुःख पुन्हा डोकावू शकतं. तीस आणि एकतीस मेला बुध आणि शनीचा विरोध होईल. व्यवहारात चूक होईल, दस्तऐवजांमध्ये गोंधळ होईल. आर्थिक व्यवहारात फसवणूक होण्याची शक्यता आहे. धोका नसलेली गोष्टही धोका बनू शकते. नंबर दोन आहे, कुंभ राशीच्या नशिबात हे वळण गूढ का आहे? या आठवड्यात तुम्ही जे बघाल, ऐकाल, अनुभवाल त्यामागे प्रत्यक्ष गोष्टींपेक्षा अधिक खोल अर्थ असतो. ही वेळ आहे एकात्मकतेची, अंतर्मुखतेची आणि ब्रह्मयोग समजण्याची. काही कुंभ राशीच्या व्यक्ती अचानक एखाद्या धक्कादायक सत्याचा सामना करतील. कुटुंबात एखादी फसवणूक, जोडीदाराचा खोटेपणा किंवा मित्रांचा विश्वासघात. पण हे वळण फक्त नकारात्मक नाही, तर काही कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनात एक आंतरिक क्षणही उजळेल. कुणी एखादा जबरदस्त आर्थिक संधीही शोधतील, तर कुणाला एखादं आध्यात्मिक साधनही सापडेल. आता या काळात कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी आपले जुने निर्णय, इच्छा, ईर्ष्या, प्रेम, अहंकार याचा पुनर्विचार करू लागतात. भ्रमभंग होईल. ज्याच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवत होतात त्याच्या बाबतीत तुम्हाला नवा दृष्टिकोन मिळेल. कदाचित कटू पण खरा स्वप्न आणि साक्षात्कार भेटेल. अनेक कुंभ राशीचे लोक या आठवड्यात गूढ स्वप्न, संकेत, अचानक देजा व्ह्यू अनुभवतील. हे सगळं ब्रह्मदेवांकडून येणारे सूचक संदेश असू शकतात.
आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक परिणाम. व्यवसायात धोका, फसवणूक, आकड्यांमध्ये गोंधळ, नवीन करार न करता जुनं सांभाळावं. आपल्या टीमकडून फसवणुकीची शक्यता असू शकते. जुना विश्वासू सहकारी पलटीही मारू शकतो. नोकरीत वरिष्ठांच्या बाजूने अनपेक्षित बदल, कदाचित बदली किंवा जबाबदारीत बदलही, पण याच बदलातून नवे क्षितिज खुले होणार. घरात अचानक कलह, गुप्त गोष्टींचा उलगडा, पण या सगळ्यांमधून एक नवं सत्य उगम पावेल. जुन्या जखमांचे बंधन मोडून पडतील. प्रेम आणि वैवाहिक आयुष्यात नशिबाचे धक्के. ज्या नात्यावर तुम्ही विश्वास ठेवला तिथेच दुखावण्याची शक्यता आहे. काही कुंभ राशीच्या जातकांना ब्रेकअपचा सामना करावा लागू शकतो, परंतु हे तुटलेलं नातं काहीतरी नवं शिकवून जातं. स्वाभिमान, मूल्य आणि आपली खरी गरज. विवाहित लोकांसाठी संवादाचा अभाव आणि संशय वाढू शकतो, परंतु या टप्प्यांवर संवाद, सच्चेपणा आणि क्षमा हाच मार्ग आहे. गुरु केतूच्या योगामुळे ब्राह्मिक संकेत. गुरु आणि केतू यांची ऊर्जात्मक संगत कुंभ राशीच्या नवम आणि तृतीय भावात असल्याने ह्या काळात ब्राह्मिक जागृती होऊ शकते. ध्यान, मंत्रोच्चार, एकांतवास, नदीकिनारी मौन यामुळे मन शांत राहील आणि उत्तर मिळतील. हे वळण नशीब बदलण्यासाठी आलेलं आहे, पण त्यासाठी आधी खरं ओळखावं लागेल. केवळ अहंकार सोडल्यासच नशीब स्पष्ट होतं. आता काही महत्त्वाचे उपाय आहेत. कुंभ राशीला या वळणावर सावध राहण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहेत. श्रीराम रक्षा स्तोत्र रोज सकाळी वाचा, यामुळे मानसिक स्थैर्य आणि आत्मशांती मिळेल. तांदळाचा एक मूठ दान करा. दर बुधवारी बुधदोष कमी होईल, गोंधळ कमी होईल. कुंकवाची रेखा आपल्या कपाळावर रोज ठेवा, यामुळे चंद्राची अस्थिरता कमी होईल. जोडीदार किंवा जवळच्या व्यक्तींशी संवाद वाढवा. शंका, गैरसमज दूर होतात. वृद्ध महिलेस गोडधोड द्या, यामुळे मातृशक्ती प्रसन्न होते. नशिबातील वळण म्हणजे काय? तर या आठवड्यात कुंभ राशीच्या जीवनात एक अत्यंत निर्णायक वळण येणार आहे. ते वळण कुणासाठी नवा मार्ग, तर कुणासाठी एक कटू सत्य, तर कुणासाठी एक आध्यात्मिक जागृती आणि कुणासाठी एक उलगडलेलं रहस्य. यातून बाहेर पडताना कुंभ राशीची व्यक्ती अधिक परिपक्व, शांत आणि बुद्धिमान होतील. आता ब्रह्मदेवाचा प्लॅन काय आहे, तर हे सगळं का घडतंय? ब्रह्मदेव आपली योजना या गूढ योगांद्वारे फोडत आहेत. तुम्हाला जे वाटतं त्यापेक्षा तुमचं कर्म, भाव, विचार मोठा आहे. नशीब फक्त तुमच्यावर नाही तर तुमच्या सभोवतालच्या विश्वावर परिणाम करतं. म्हणून हे वळण तुमचं नाही तर पूर्ण साखळीच आहे. पुढील वळणाची तयारी. तर या आठवड्याने तुम्हाला केवळ पाठीवरून थोपटून पुढे ढकललंय, पण खरी परीक्षा येईल जूनच्या पहिल्या आठवड्यात, जिथे शनी, मंगळ आणि राहू एका निर्णायक योग तयार करतील. त्यासाठी भावनिक स्थैर्य ठेवा, प्रत्येक गोष्टींचा गूढ अर्थ शोधा, मन शांत ठेवा, संवाद करा, थांबा, विचार करा आणि मगच निर्णय घ्या. आता शेवटचं वाक्य आहे. मे दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा हा कुंभ राशीसाठी एक परिपूर्ण कथानक आहे, ज्यात शंका, संघर्ष, सत्य आणि शेवटी आत्मप्रबोधन आहे.
नशिबात वळण येणारच, पण ते वळण कोणत्या दिशेला घेऊन जाईल ते ठरेल तुमच्या सजगतेवरच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.